ओम श्री सांब सदाशिवाय नमः. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. श्री गणेश, श्री सरस्वती, श्री गुरु आणि अंबिकेसह असणाऱ्या श्री सदाशिवासही नमस्कार असो. जो सदाशिव या चार अक्षरांचा वर्णन वाणीने नित्य उच्चार करतो, तसेच जो नित्य शिवार्चन करतो, तो अनेक जीवांचा उद्धार करतो. शास्त्राविषयी प्रवचन देणारे शास्त्रवक्ते अनेक प्रकारच्या प्रायश्चित्तांविषयी सांगतात. मात्र जे नित्य शिवनाम घेतात ते इतके शुद्ध असतात की त्यांना अन्य साधनांची गरज उरत नाही. नामाचे महात्म्य अद्भुत आहे. मात्र त्यासोबत प्रदोष व्रत आचरल्यास सर्व सिद्धी देखील प्राप्त होतात, हे देखील त्रिवार सत्य आहे. ज्यांना तुष्टी, पुष्टी, धारणा आणि आयुष्यवृद्धी यांच्यासोबत संपत्ती, संतती व दिव्यज्ञान याची अभिलाषा असेल त्यांनी समग्र प्रदोष व्रत यथासांग करावे. प्रदोष व्रताचे आचरण भक्तिभावपूर्वक केल्यास याच जन्मी त्याचा पडताळा होतो. केवळ 6 महिन्यात अशांचे दारिद्र्य तसेच दुर्धर यातना पूर्णपणे नष्ट होतात. हे व्रत 1 वर्षापर्यंत केल्याने ज्ञानप्राप्ती होते. 12 वर्षांपर्यंत केल्याने महत्तम भाग्य प्राप्त होते. अशा प्रकारे उच्चारलेले हे व्यास वचन कुणी असत्य मानले तर त्याला जगाच्या अंतापर्यंत बंधनदोष राहील. अशांचा गुरु लटका असून त्याची भक्ती दांभिक व ज्ञानही लटकेच असल्याचे मानावे लागते. ज्याचे चित्त शिवचरणी जडले त्याच्याहून अन्य कोणीही पवित्र नसतो. प्रदोषव्रत केल्यास अपमृत्यू, गंडांतरे टळतात. याविषयीची हकीकत सुतांनी शौनकादिकांना सांगितली. विदर्भ देशाच्या सत्यरथ नामाच्या धर्माचरणात रममाण झालेल्या तेजपुंज राजाचे गुणगान त्याचे भाट करीत असत. त्याचे बरेच काळ राज्य गेले. मात्र त्याला शिवभजनात रस नव्हता. एकदा शाल्वदेशाचा राजा त्याच्यावर चाल करून आला. शिवाय आप्त असणारे अन्य बरेचसे राजे त्याच्या मदतीस आले. 7 दिवस तुंबळ युद्ध झाले. सत्यरथ एकटा तर शत्रू बहुसंख्य होते. परिणामी रणांगणात सत्यरथ धारातीर्थी पडला. पुढे शत्रूंनी नगरात प्रवेश केला. त्यावेळी देखणी राणी गरोदर होती. 9 मास पूर्ण झाले होते. ती एकटी धावत रानावनातून पळत असताना अनर्थ ओढावला. अत्यंत कोमल अशा त्या लावण्य हरिणीच्या पायात काटे सराटे रुतले आणि ती मूर्छित होऊन जमिनीवर पडली. पुन्हा उठली व मागे पुढे पाहू लागली. शत्रू अवचितच पकडतील म्हणून ती पळू लागली. त्यावेळी जणू पृथ्वीवर वीज फिरत असल्यागत भासत होते. ती वस्त्रालंकारांनी नटलेली होती. तिचे दात हिऱ्याप्रमाणे चमकत होते. रतिकांताने तन्मय होऊन नृत्य करावे असा तिचा चेहरा चंद्रासारखा होता. कर्मगती गहन असते. जिच्या अंगठ्यावर सूर्याचे किरण पडत नसत ती मृगनयनी गजगाभिनी गरोदर अवस्थेत रानावनात हिंडू लागली. ज्याप्रमाणे नैषध राजाची पत्नी दमयंती आणि भिल्लरूपातील पार्वती या महापतिव्रता घोर वनात फिरत होत्या, त्याप्रमाणे ती हिंडू लागली. यातच ती कर्मनदीच्या प्रवाहात सापडली. तिला त्यातून बाहेर कोण काढणार?
अत्यंत व्याकुळ होऊन ती एका वृक्षाखाली पडून राहिली. जिच्या समोर शेकडो दासी झुकत होत्या अशी ती इंदुमती आता जमिनीवर लोळत होती. चोहीकडे दीनमुखाने पाहत होती. तिची जीभ सुकली होती. तिला पाणीही मिळाले नव्हते. त्याचवेळी ती प्रसूत झाली आणि दिव्य पुत्रप्राप्ती झाली. ती तहानलेने तळमळत होती. तिला कोण बरे पाणी देणार? ते बाळ तेथेच सोडून ती कशीबशी एका सरोवराजवळ गेली. तिने पाण्यात प्रवेश केला व ओंजळ भरून पाणी घेतले. त्या क्षणी एका मगरीने तिला ओढून नेले व फाडून खाल्ले. घोर कर्माचे नवल असे की तो नवजात राजपुत्र रानातच एकटाच रडत होता. त्याचवेळी एक उमा नामक ब्राह्मण विधवा स्त्री तेथे आली. तिला आई, वडील व भाऊ असे कोणीही नव्हते. फक्त एक वर्षाचा मुलगा होता, ज्याला कडेवर घेऊन ती तेथे आली. त्या नवजात बाळाची नाळ देखील कापली नव्हती. असे बाळ उमेने पाहिले व मनाशी म्हणाले, अरे, हे पुत्ररत्न या घोर वनात कोणी बरे टाकले? याची जात काय? याचा वर्ण काय? मी याला कसे उचलून न्यावे? आणि जर याला येथेच सोडून दिले तर लांडगे वाघ याला खातील. तिचे स्तन दाटून आले. तिला पुन्हा पाणा फुटला. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या बाळास पुढे घेऊन तिने त्याच्या मुखात स्तन लावला. तिच्या मनात संशय आला की हे बाळ घ्यावे की घेऊ नये. तेवढ्यात तो कृपाळू शिवशंकर यतिरूप धारण करून तेथे आला. यतिरूपी त्रिपुरारी उमेस म्हणाला, हे बाळ निःसंशय घेऊन जा. हे सुंदरी, तुझे भाग्य मोठे आहे, कारण तुला हा क्षत्रिय राजपुत्र सापडला आहे. ही वार्ता कोणालाही सांगू नकोस. दोघा पुत्रांचे समान पालन कर. कुणा दारिद्र्यास परीस मिळावा असे तुला झाले आहे. एखाद्यासमोर अचानक द्रव्य आणि चिंतामणी रत्न येऊन पडावे किंवा निद्रिस्त मानवाच्या मुखात त्याच्या पूर्वपुण्याईने अमृत पडावे तसे झाले आहे. असे बोलून त्रिपुरारी गुप्त झाला. मग दोन्ही पुत्र घेऊन ती स्त्री गावोगावी हिंडत राहिली. तिने स्वतःच्या मुलाचे नाव सुचिव्रत आणि राजपुत्राचे नाव धर्मगुप्त असे ठेवले. दोन्ही मुलांना कधी कडेवर तर कधी खांद्यावर घेऊन ती घरोघरी भिक्षा मागत असे. लोकांनी विचारणा केल्यास दोघेही आपल्या पोटचे पुत्र आहेत असे ती सांगत असे. अशा प्रकारे हिंडता हिंडता ती एकचक्र नगरीत येऊन पोहोचली. घरोघरी भिक्षा मागत असताना तिने अकस्मात एक शिवालय पाहिले. त्या शिवालयात बरेच ब्राह्मण गर्दी करून होते. त्यात शांडिल्य ऋषी मुख्य होते. ते शिवाची विधियुक्त आराधना करीत होते. तेवढ्यात उमा शिवालयात आली आणि शिवपूजा पाहत उभी राहिली. त्यावेळी शांडिल्य ऋषी म्हणाले, आहा, असे गहन कर्म आहे हे. हा राजपुत्र दीन होऊन हिंडत आहे. याचे प्राक्तन किती विचित्र आहे. उमाने हे बोलणे ऐकले आणि ऋषींचे चरण धरून ती म्हणाली, बाळाची पूर्व हकीकत मला सांगा. आपण त्रिकालज्ञानी व महासामर्थ्यशाली असून आपणास भूत व भविष्य याचे ज्ञान आहे. आपणास भूत व भविष्य याचे ज्ञान आहे. याचे आई बाप कोण? ते जिवंत आहेत की मरण पावले? त्यावर शांडिल्यांनी त्याचा पूर्ववृत्तांत सांगितला. याच्या वडिलांचे नाव सत्यरथ होते. तो पूर्वजन्मी राजा होता.
एकदा प्रदोष व्रत समयी शिवाराधना करीत असताना चोहोकडून शत्रू आले. त्याच्या नगरात त्यांनी वेढा घातला. शत्रूंची गजबज ऐकून तो पूजा तशीच सोडून उठला. तेव्हा प्रधान धावून आला आणि त्याने शत्रू धरून आणले. राजाने त्याचा शिरच्छेद केला. मात्र पुढे उन्मत्तपणे पूजा अर्धवट ठेवून तो तसाच भोजन करण्यासाठी निघून गेला. विषयांध झाल्यामुळे त्याला पूजेचे स्मरण राहिले नाही. त्याचा परिणाम म्हणून या जन्मी सत्यरथ अल्पायुषी झाला आणि तरुण वयातच निधन पावला. म्हणून शिवपूजन अर्धे सोडू नये. या राजपुत्राच्या मातेने तिच्या सवतेस मारले होते. परिणामी तिची सवत मगर रूपाने आली आणि पूर्वजन्मीचे वैर जाणून तिने हिला ओढून नेले आणि रागाने फाडून भक्षण केले. या धर्मगुप्त राजपुत्राने पूर्वजन्मी कोणतेच शिवव्रत केले नाही, म्हणून याच्या आईवडिलांस मृत्यू येऊन हा अरण्यात पडला. याच कारणास्तव प्रदोषव्रत समयी शंकराची एकचित्तेने पूजा करावी. तसेच पूजा मध्येच अर्धवट सोडून कधीही उठू नये. प्रदोषव्रत काळी भवानीस समोर बसून कैलासनाथ नृत्य करतो. त्यावेळी सरस्वती वीणा वादन करते आणि इंद्र बासरी वाजवतो. ब्रह्मदेव ठेका धरतो. लक्ष्मी मधुर स्वरात गायन करते. विष्णू नृत्यगती जाणून घेत त्यानुसार मृदंग वाजवितो. शिवाचा प्राणप्रिय मित्र कुबेर हात जोडून उभा राहतो. यक्षसमूह, गंधर्व, किन्नर, देव व दानव आदी सर्वजण समोर उभे राहतात. असा हा प्रदोष व्रताचा महिमा असून सकळांसही न उलगडणारा आहे. त्यावर उमा म्हणाली, मग माझा पुत्र दरिद्री का? त्यावर शांडिल्य म्हणाले, तुझ्या पुत्राने बरेच दान स्वीकारले, परंतु स्वतः कधीच दान केले नाही व शिवाराधनाही केली नाही. परान्नामुळे जीभ दग्ध होते, पोळते. दुष्टांकडून दान घेतल्याने हात पोळतात. परस्त्रीचा अभिलाष केल्याने दृष्टी पोळते. मग मंत्रांमध्ये सामर्थ्य कसे बरे येणार? मग उमेने दोन्ही पुत्र ऋषीच्या चरणी घातले. त्यांनी दोघांना ओम नमः शिवाय या पंचाक्षर मंत्राचा तसेच प्रदोष व्रताचा उपदेश केला. त्याशिवाय पक्षप्रदोष, शनिप्रदोष यांचा विशेष महिमासुद्धा सांगितला. प्रदोष व्रतांमध्ये त्रयोदशीच्या दिवशी आहार घेऊ नये. दिवसा सत्कर्मपूर्वक आचरण करावे. रात्र झाल्यास प्रदोष पूजेस प्रारंभ करावा. गाईच्या शेणाने जमीन सारवून त्यावर दिव्य मंडप उभारावा. त्यात रंगीबिरंगी दिवे, कर्दळीचे खांब, उसाचे दंड लावून मंडप सुशोभित करावा. विविध प्रकारच्या रांगोळ्या काढावा. पांढरे वस्त्र नेसावे. पांढऱ्या रंगाची सुवासिक फुले घ्यावी. नंतर शिवलिंगाची स्थापना करून विधियुक्त पूजा करावी. प्रथम प्राणायाम करून पुढे अंतर्बाह्य न्यास करून मातृका स्थापन कराव्या. शिवलिंगाच्या उजवीकडे विष्णू व डावीकडे अग्नीची स्थापना करावी. वीरभद्र, गजानन, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव, अष्टदिक्पाल व सात आवरणांसह शिवपूजा करावी. यथासांग शिवदान केल्यानंतर देवपूजन करावे. सर्व राजोपचार अर्पण केल्यानंतर शिवस्तवन करावे.
जय जय गौरीनाथ निर्मळ, जय कोटीचंद्र सुशीतळ, सच्चिदानंद अढळ पूर्णब्रह्म सनातन. असे हे प्रदोषव्रत ऐकून शांडिल्य ऋषींनी दोन्ही मुलांना उपदेश केला. त्यानंतर ते दोघे बालक एकचक्र नगरात एकत्र राहू लागले. 4 महिन्यांपर्यंत गुरूंनी सांगितल्यानुसार त्या दोघांनी प्रदोषव्रत आचरले व शिवपूजन केले. दुसऱ्या कोणास शिवपूजा देऊ नये, तसेच शिवपूजेतील तीर्थप्रसादही दुसऱ्याला देऊ नये. असे केल्यास 100 ब्रह्महत्यांचे पाप माथी लागते, असे शांडिल्य ऋषींनी त्यांना सांगितले होते. सर्वात महत्तम पाप म्हणजे शिवपूजेचा उपहार हा होय. हे दोन्ही किशोरवयीन बालक नित्य शिवभजनात रमलेले असत. एकदा ब्राह्मणपुत्र शुचिव्रत एकटाच नदीकिनाऱ्यावर खेळत असताना अकस्मात एक दरड कोसळून त्याला द्रव्याचा हंडा सापडला. तो हंडा घेऊन शुचिव्रत घरी आला. हे पाहून आईला समाधान वाटले. ती म्हणाली, ऐश्वर्य वाढत चालले आहे. हे प्रदोषव्रताचे महात्म्य आहे. तेव्हा शुचिव्रत राजपुत्र धर्मगुप्तास म्हणाला, यातील अर्धा द्रव्यभाग तू घे. त्यावर राजपुत्र म्हणाला, थोरल्या भावाचा वाटा कधीही घेऊ नये. या पृथ्वीतील सर्व धन आमचेच आहे. असो, ते दोघे शिवध्यान शिवस्मरण यात कधीही खंड पडू देत नसत. एकदा दोघे वनविहारासाठी गेले असताना त्यांनी गंधर्वकन्यास खेळताना पाहिले. दोघांनी त्यास दुरून पाहिले. त्या अतिशय सुंदर देखण्या होत्या. शुचिव्रत राजपुत्राला म्हणाला, परस्त्रिया डोळ्यांनी कधीही पाहू नये. नुसते पाहिले तरी मन आकर्षित होते. त्याचा स्पर्श झाल्यास बल व वीर्य यांचे हरण होते आणि त्या लबाड ढोंगी असतील तर त्यातून महाभयंकर अनर्थ घडू शकतो. तेव्हा ब्राह्मणपुत्रास तेथेच ठेवून तो देखणा राजपुत्र पुढे निघाला. त्याचे रूप मदनाहून सुंदर होते. त्याचे डोळे कानांपर्यंत आणि अंग कोमल होते. जवळ जाऊन पाहतो तर त्यास गंधर्वकन्यांची मुख्य नायिका अंशुमती नावाची प्रसिद्ध पद्मिनी असल्याचे समजले. अंशुमती ही कोद्रवीन नामक गंधर्वप्रमुखाची कन्या होती. तिच्या पित्याने शंकरास विचारले होते की ही कन्या कोणास अर्पण करावी? तेव्हा हिमनगजामात म्हणाला होता, सत्यरथाचा पुत्र धर्मगुप्त हा माझा परमभक्त आहे. त्याला अंशुमती दे. हे पूर्वीचे शिववचन होते. असो, त्यावेळी अंशुमती राजपुत्राकडे दुरून न्याहाळून पाहू लागली. तेव्हा तिला जणू दुसरा मदन असावा असे वाटले. चंद्र क्षीरसागरात डुबकी मारून त्यांच्यावरील कलंक पुसून आल्यासारखा भासणारा राजपुत्राचा चेहरा अंशुमती न्याहाळून पाहू लागली. तो 32 लक्षणांनी युक्त असून अजानुबाहू धनुष्यबाणांनी शोभत होता. त्याचे वक्षस्थळ रुंद असून तो एखाद्या गजसमूहाच्या मुख्याप्रमाणे चालत होता. असा तो सर्वगुणसंपन्न युवक पाहून अंशुमती आपल्या मैत्रिणींना सांगती झाली, तुम्ही दुसऱ्या वनात जाऊन तिथे सर्व प्रकारची सुवासिक फुले घेऊन या. अवश्य असे म्हणून त्या मुली दुसऱ्या वनात गेल्या. आता तिथे अंशुमती एकटीच होती. तिने राजपुत्राला खूण करून बोलाविले.
तिने झाडांची पाने पसरून एकांतात आसन घातले आणि वृक्षांच्या झावळ्या काढून जमिनीवर अंथरल्या. असो राजपुत्र स्मितहास्य करून तेथे येऊन बसला. भव्य कपाळ, कानांपर्यंत नेत्र आणि लालसर ओठांचा तो अत्यंत कोमल वाटत होता. मंजुळ स्वर लाभलेली व नेत्रकटाक्षांचे बाण सोडणारी ती लावण्यहरणी पुरती घायाळ झाली. मनोजाची झापडे सावरून त्यांची विचारपूस केली. हे शृंगार सरोवरा, तुझ्याजवळ मी राजहंसिनी राहू इच्छिते. तुझा दिव्य मुखचंद्र पाहून मला माझा मनरूपी चकोर पक्षी नाचू लागला आहे. तुझ्या आनंदी मुखकमलाकडे माझे नेत्ररूपी भुंगे झेप घेऊ पाहत आहेत. तुझे मेघगर्जनेसमान बोलणे ऐकताच माझा चित्तसमोर मोर नाचू लागतो. तिने शुक्रताऱ्याहून तेजस्वी असलेली टपोऱ्या मोत्यांची माळ आपल्या गळ्यातून काढली व त्याच्या गळ्यात घालून तत्काळ त्याच्या पायांवर मस्तक ठेवले व म्हणाली, मी काया वाचा मनाने पूर्णतः तुझी पत्नी झाले. त्यावर धर्मगुप्त म्हणाला, असे असेल तर मला ना आई ना वडील आहेत. मी राजा भ्रष्ट असून अत्यंत दरिद्री आहे. तुझ्या वडिलांना ही हकीकत कळाली तर हे वर्णाने काय बरे घडेल? त्यावर अंशुमती म्हणाली, 3 दिवसांनी मी परत या ठिकाणी येईल. तुम्ही देखील लग्नसिद्धी साधण्यासाठी येथे लगेच यावे. असे बोलून ती चतुर स्त्री तत्काळ वडिलांपाशी गेली आणि घडलेली सर्व हकीकत सांगती झाली. त्यावर वडिलांना शांडिल्य ऋषीचे संभाषण आठवले व त्यांना आनंद झाला. राजपुत्रही आपल्या बंधूस सर्व काही सांगता झाला. तेव्हा त्यास शांडिल्याचे प्रसादरूपी वचन आठवले. ज्याचे चित्त गुरुचरणी रमले त्याला ऐश्वर्य लाभणारच. गुरु काळमृत्यूच्या भीतीपासून त्यांचे सदैव रक्षण करतो. त्यानंतर दोघे बंधू आईकडे आले व सर्व हकीकत सांगते झाले. ती म्हणाली, शिवभजन धन्य असून त्यात हे फळ देत आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी दोघेही वनात गेले. ज्याचे चित्त गुरुचरणी रमले त्याला ऐश्वर्य लाभणारच. गुरु काळमृत्यूच्या भीतीपासून त्यांचे सदैव रक्षण करतो. त्यानंतर दोघे बंधू आईकडे आले व तिला हकीकत सांगते झाले. ती म्हणाली, शिवभजन धन्य असून आता हे फळ देत आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी दोघे वनात गेले. गंधर्व राजाही परिवार आणि सर्व सामग्री समवेत आला. जावयास पाहून कोद्रविंद गंधर्व आनंदसागरात पोहू लागला. त्याने छत्र, सैन्य व मेना पाठवून उमामातेला आणविले. त्यानंतर यथासांग लग्न लावले. 4 दिवस पूर्णपणे साजरे झाले. त्यावेळी कशाचीही कमतरता भासली नाही. गंधर्व राजाने स्वर्गातील अत्यंत तेजस्वी अमूल्य वस्तू विहिणीला देऊ केल्या आणि जावयास 1 लक्ष रथ, 10,000 हत्ती, 1 लक्ष तेजपुंज घोडे, 1 लक्ष दासदासी, रत्नराशींचे चिरस्थायी कोश, अक्षय भाते व शक्ती अस्त्रे, अनेक दिव्य धनुष्य दिली. तसेच अपार सेना व एक बलशाली गंधर्व सेनापती देऊन आणि यथोचित मानसन्मान करून दोन्ही राजपुत्रांसमवेत त्याने उमामातेची बोळवण केली.
सुखासनात बसून अंशुमती पतीसोबत लगबगीने निघाली. सुवर्णदंडधारी चोपदार तिच्या वाहनास साथ करीत पुढे धावत होते. चर्म, धातू, वायू, तंतू अशा चारही वाद्यांच्या गजरात चतुरंगदलाचे सैन्य येऊन त्यांनी सत्यरथ पित्याच्या विदर्भ नगरास वेढा दिला. नगरातील किल्ल्यांवरून तोफांचा अफाट भडीमार झाला. मात्र गंधर्व सैन्य अफाट होते. त्यांनी क्षणार्धात नगरीचा ताबा घेतला. ज्याने पूर्वी पित्यास ठार केले होते त्या दुर्मर्षणास जिवंत पकडून आणले गेले व पुढे आपलासे करून सोडण्यात आले. देशोदेशीचे प्रजाजन करभार घेऊन धावत आले. पुढे उत्तम मुहूर्त पाहून धर्मगुप्त सिंहासनारूढ झाला. माता उमा व बंधू शुचिव्रत यांच्यासमवेत त्याने 10,000 वर्षे यशस्वीरित्या राज्यकारभार केला. शांडिल्य गुरूंना पाचारण करून त्यांना शतपद्य धन अर्पण करण्यात आले. रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे देण्यात आली. दुष्काळ, जलटंचाई, अवर्षण, आधी, व्याधी, वैधव्य, मृत्यू, दुःख, शोक, कलह, विघ्ने या गोष्टी हद्दपार झाल्या. प्रजा, ब्राह्मण, आप्तेष्ट यांनी राजास आशीर्वाद दिले. कुणासही कसल्याही प्रकारची खिन्नता राहिली नाही. घरोघरी सदैव आनंद भरून राहिला. अशा प्रकारे अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करू लागला. त्याने सुचिव्रतास युवराजपद दिले व तो सर्वतोपरी प्रजेचे पालन करीत असे. अशा रीतीने 10,000 वर्षे राज्य केल्यानंतर त्याने सुदत्त नामक पुत्राकडे राज्य सोपविले आणि तो उमामाधवांच्या चरणाचे चिंतन करू लागला. शंकराने त्यास दिव्य विमान धाडले. तो राजा दिव्य देह पाहून पाहून माता, बंधू, अंशुमती यांच्यासमवेत शिवस्तुती करीत शिवविमानात बसला. ते सर्वजण कैलासात गेले. त्यांनी जगदात्मा शिवाचे दर्शन केले व जयजयकार करून त्यासमोर लोटांगणे घातली. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपाळू शिवाने त्या सर्वांना हृदयाशी धरले व त्यांची अक्षयपदी स्थापना केली. हे धर्मगुप्ताचे आख्यान जे कोणी श्रवण व पठण करतील, त्याप्रमाणे लेखन, रक्षण, अनुमोदन करतील, त्यांचे रक्षण पंचवदन असा शंकर करतो. त्यांच्या सर्व पापांचा नाश होतो. त्याचा सर्वत्र विजय होतो. त्याच्या धनधान्याची वृद्धी होते व त्याचे कर्ज फिटून जाते. प्रदोष व्रताचे महात्म्य अद्भुत आहे. जे कोणी हा ग्रंथ वाचून त्या व्रताचे आचरण करतात त्यांना दारिद्र्य, अपमृत्यू येत नाही. हे त्रिवार सत्य होय. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ आहे त्याच्या पाठीशी आणि त्याच्या समवेत शिव राहतो अंती शिवपद प्राप्त करून देतो. हा ग्रंथ म्हणजे रसाळ आम्रवृक्ष असून पद्यरचनारूपी फळे पाडास आलेली आहेत. जे कुतर्कवादी कावळे आहेत त्यांना मुखरोग झाला असल्यामुळे त्यांना ही फळे आवडणार नाहीत. हे ब्रह्मानंद स्वरूपी विरूपाक्षा, तू श्रीधरास वरदान the less. तू सर्वसाक्षी आहेस. तू दुष्टकर्मांपासून मुक्त करणारा व अखिल कर्माचा चालक आहेस. तू अगमागमाच्या आटोक्यात येत नाहीस. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलामृत हा ग्रंथ प्रचंड सामावलेला असून त्यातील मधुर भासणारा हा पाचवा अध्याय सज्जन भक्तजन अखंडितपणे श्रवण करोत. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभ भवंतु.